Buldhana नगर परिष परिषदेसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि Congress, भाजपा, शिवसेना शिंदे सोबतच वंचितच्या उमेदवारांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. म्हणजे चौरंगी लढत होणार असल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. आपल्यासोबत वंचितच्या उमेदवार ज्या उच्च शिक्षित सुद्धा आहेत आणि डॉक्टर संगीता हिरोळे हे आपल्यासोबत आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज तुम्ही वंचितकडनं अर्ज दाखल केला आहे, काय विजन असणार आहे बुलढाणा नगरपाल नगर परिषदेच्या म्हणजे शहरासाठी?
सर्वप्रथम तर मी वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर यांनी मला नगराध्यक्ष पदासाठी जी संधी दिली आहे त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. त्यानंतर बुलढाणा शहरासाठी बुलढाणा शहरातील लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या त्यांच्या सर्वांगीण विकास होईल, कसा होईल यासाठी मी सदैव प्रयत्न करीत राहीन. त्यानंतर याच्या अंतर्गत ज्या गोष्टी येतात नगरपालिकेच्या अंतर्गत आरोग्य, शिक्षण सेवा, सार्वजनिक वाहतूक आहे, कचरा व्यवस्थापन आहे. त्यानंतर जे अतिक्रमणधारक आहे, छोटे मोठे फळं विक्रेते आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांना मी नक्की दिलासा देईन. या त्यांच्यासाठी मी नेहमी प्रयत्न करणार आहे. आणि
एक बुलढाणा अ, शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो अतिक्रमण जरी असला तरी पाणी पुरवठा असेल किंवा रस्ते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि स्वच्छता हा पण एक महत्त्वाचा, यासाठी तुम्ही काय करणार आहात?
नक्कीच आपण पाणी पुरवठा आणि रस्ते या संबंधित जे मला कार्य करता येईल ते मी ने नक्कीच करणार आहे. आणि व्यावसायिक जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना पण नक्की मी स्थिरता देईन, कारण सतत त्यांच्या मनामध्ये एक अशी हे असते की आपल्याला दुकाने नाही तर कधी अतिक्रमण झालं तर ती एक त्यांच्यामध्ये जी एक भीती बसलेली आहे ती नक्कीच त्यांची भीती जाईल आणि त्यांना मी दुकाने वगैरे देईल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना दिलासा देईन. हे मी नक्कीच, हे माझे ध्येय आहे.
पण एक अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की कोणताही राजकीय वारसा नसताना अ, तुम्ही वंचितकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, समोर Congress चा उमेदवार आहे, अ, शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहे, भाजपाचा उमेदवार, हे तगडे उमेदवार समोर असताना तुम्ही हे सगळं आव्हान कसं पेलणार आहात?
नक्कीच राजकीय वारसा काही नाही आहे, पण कुठलंही राजकीय पद नसताना जे माझ्या परिवाराने आज समाजकार्य केलेलं आहे, अमोल हिरोळे साहेब, अर्चित हिरोळे यांनी कोविडमध्ये केलेली मदत असो किंवा गोरगरिबांना काम उपल उपलब्ध करून देण्याची संधी दिली आहे, ते माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. आणि आज मला वंचित बहुजन आघाडीकडनं ही संधी दिली आहे तर मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेन.
तुम्हाला बुलढाणा शहरातल्या मतदारांनी निवडून का द्यावं?
जे बुलढाण्याचे मेन जे आता हे आहेत की अतिक्रमणधारक, त्याच्यानंतर लोकांना पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचं कुठेतरी योजना करून त्या अंमलात आणाव्याच लागतील, तेव्हा बुलढाणा शहराची प्रगती होणार आहे. आपल्याला शहराचा विकास करणे हे एकच ध्येय आहे, त्यासाठी मी सदैव प्रयत्न करीत राहणार.
विश्वास आहे तुम्हाला तुम्हाला अ, बुलढाणा शहरवासी तुम्हाला निवडून देतील?
नक्कीच नक्कीच, कारण जे माझ्या परिवाराने समाजकार्य केलेलं आहे, कुठलेही जात धर्म न हे करता सगळं जाती धर्म यांना सोबत घेऊन चाललेले आहेत, तर नक्कीच एक ते एक विश्वास आहे, त्या विश्वासाला मी सामर्थ्य जाईल, पुढे जाईल.
नक्कीच. तर या होत्या अ, वंचितच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अ, संगीता हिरोळे. त्यांना विश्वास आहे की बुलढाणा शहरातला जो मतदार आहे विकासाच्या मुद्द्यावरती त्यांना या ठिकाणी निवडून देतील आणि शहराचा जो काही विकास राहिलेला आहे त्यांना तो करता येईल असा प्रकारचा विश्वास त्यांनी या ठिकाणी दाखवला आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.